आम्ही चाललोय party ला. नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? दरवर्षीप्रमाणे यावर्षीही माझ्या नवऱ्याच्या ऑफिसमध्ये इयर एंड party आहे किंवा क्रिसमस party म्हणता येईल, ती आयोजित केली आहे आणि त्यासाठी आम्ही दोघे असे तयार होऊन निघालो. बाहेर अतिशय म्हणजे अतिशय थंड आहे, मायनस एकोणीस डिग्री सेल्सिअस, म्हणून मी असं जॅकेट घातलं.
तुम्हाला माहिती आहे, अमेरिकन लोकसुद्धा आपल्या भारतीय गाण्यांवर, म्हणजे ते marathi असू दे, हिंदी असू दे, तमिळ असू दे, इतकं छान डान्स करतात ना, म्हणजे
म्हणजे त्यांना तो शब्दही माहीत नसतो, त्याचा अर्थही कळत नाही, ते वाक्यही कळत नाहीत, पण बॉलिवूड म्युझिकवर त्यांना डान्स करायला खूप आवडतं.
तर पाहायचं असेल तर चला मी तुम्हाला दाखवते.
आणि ही जी party होती ना, ही होती शिकागो डाऊनटाऊनच्या एका म्युझियममध्ये, आर्ट म्युझियममध्ये. आणि तिकडे आम्ही पोहोचलो आणि त्यानंतर आम्ही गाडी पार्क केली आणि चालत चालत आम्ही त्या म्युझियमपर्यंत पोहोचलो. आणि डाऊनटाऊनमध्ये संध्याकाळी खूपच भारी वाटतं, सगळीकडे इतकं हॅपनिंग असतं ना, आणि त्यात आहे क्रिसमसचा माहोल. जेवणाचा टाईम हा लिमिटेड असल्यामुळे आम्हाला गेल्या गेल्या जेवण घ्यावं लागलं. आणि त्यानंतर तुम्हाला मी दाखवते किती लोक आले होते, हे बघा. नंतर डान्स फ्लोअर ओपन झाला आणि party ची सुरुवात ही आपल्या marathi गाण्याने झाली. आणि दरवर्षी न चुकता आम्ही या party मध्ये हे गाणं आवर्जून लावायला सांगतो आणि त्यावर आम्ही डान्स करतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून कळवा. पुन्हा भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोवर बाय बाय.